हे शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत चर्चा देखील करणार आहे. तर छगन भुजबळ आणि प्रकाश शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ चर्चा करणार असल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ. अभिषेक, आपण पाहतोय लक्ष्मण हाके यांचं आता शिष्टमंडळ आहे ते संध्याकाळी 5 वाजता मुंबईला येते. नेमकी कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाऊ शकते?
यामध्ये जर का बघायचं वर्षा तर आपल्याला माहिती आहे की आत्ता शिष्टमंडळ जे आहे ते वडीगोद्रीमध्ये पोहोचलेलं आहे. एकूणच लक्ष्मण हाके यांच्या भेटीला पोहोचला आहे. त्यांच्या काय मागण्या आहेत हे समजून घेणार आहेत. एकूणच जे सगळं उपोषण सुरू आहे ते कुठेतरी लक्ष्मण हाके यांनी मागे घ्यावं अशा प्रकारची मागणी देखील शिष्टमंडळाकडनं होत आहे. मात्र लक्ष्मण हाकेंकडनं एकूणच किंवा मग जे ओबीसी पूर्ण नेते आहेत त्यांच्याकडनं असं म्हणणं आहे की एकूण ज्या सध्याचं जे मराठा आरक्षणासंदर्भातल्या गोष्टी सुरू आहेत, ओबीसीमध्ये कुठेतरी मराठांना टाकण्याचा प्रयत्न जो आहे तो होताना पाहायला मिळतो आहे. सोबतच जरांगे पाटील यांच्याकडनं देखील कुठेतरी प्रेशर क्रिएट केलं जात आहे. एकूण यामध्ये बघायचं तर सगळे सोयरे संदर्भातला जो प्रश्न आहे तो कुठेतरी अजूनही प्रलंबित आहे. त्यासाठी जरांगे पाटील यांच्याकडनं देखील प्रेशराईज केलं जात आहे. सोबतच ओबीसी नेत्यांकडनं देखील या संदर्भात म्हटलं जात आहे की या सगळे सोयरे संदर्भात एक निश्चितपणे सरकारकडनं भूमिका घेण्यात यावी आणि अशा प्रकारे कोणताही निर्णय जो आहे तो घेणार नाही अशा प्रकारची ग्वाही द्यावी. या अशी लेखी जे उत्तर आहे ते या लक्ष्मण हाके यांना पाहिजे आहे. सोबतच जर का बघायचं तर मोठ्या प्रमाणात ज्या नोंदी सापडल्या आहेत त्या कुठेतरी रद्द करण्यात यावा. एकूणच मोठ्या प्रमाणात सध्याला जे मराठा नोंदी भेटल्या आहेत त्यामुळे ओबीसीमध्ये जी संख्या आहे ती आता वाढताना पाहायला मिळतात आणि त्यामुळेच कुठेतरी जे ओबीसी आहेत त्यांची कुठेतरी अडचण होताना पाहायला मिळेल. एकूणच नेमकं आरक्षण जे आहे ते वेगळं दिलेलं आहे आणि एक वेगळं आरक्षण दिलेलं असतानाही अशा प्रकारच्या नोंदी मिळून पुन्हा ओबीसीमध्ये येणं हे कुठेतरी चुकीचं आहे. असं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला ओबीसी नेत्यांकडनं सांगण्यात येतात आणि ह्या सगळ्या मुद्द्यावर कुठेतरी लेखी आश्वासन आपल्याला मिळावं अशा प्रकारची मागणी होताना पाहायला मिळतात. या प्रकरणी जर बघायचं तर हे शिष्टमंडळ गेल्यानंतर आज पुन्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे आणि या चर्चेमध्ये छगन भुजबळ असतील, पंकजा मुंडे असतील किंवा मग धनंजय मुंडे असतील, हे सगळे आपल्याला या शिष्टमंडळामध्ये पाहायला मिळतील. नेमका चर्चेअंती काय हाती लागतंय हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. संघर्ष आपल्याला सध्याला वाढताना पाहायला मिळतो आहे. येत्या काळामध्ये निवडणूक आहे आणि अशातच कोणत्याही राजकीय पक्षांना ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष परवडणारा देखील नाही आणि त्यामुळे नेमकं सरकार आता काय ठोस भूमिका घेत आहे हे बघणं महत्त्वाचं असेल.
अगदीच अभिषेक, या चर्चेसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.